भरधाव आयशर ट्रकची कंटेनरला धडक, चालकासह वाहक गंभीर जखमी. नॅशनल हायवे क्रमांक चव्वेचाळीस वरील साई पॉलिटेक्निक समोरील घटना. हैदराबाद येथून नागपूरकडे जाणाऱ्या आयशर ट्रक चालकानं कंटेनरला मागाहून जोराची धडक दिल्यानं या अपघातामध्ये आयशर चालक आणि त्याचा साथीदार गंभीररित्या जखमी झाल्याची घटना अठरा डिसेंबर रोजी रात्री साडे अकराच्या दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चव्वेचाळीस वरील साई पॉलिटेक्निक कॉलेजसमोर घडली आहे. हैदराबादवरून कोंबड्यांचं माल खाली करून नागपूरच्या दिशेनं जाणाऱ्या सी जी शून्य आठ ए जी पंचेचाळीस सदतीस या क्रमांकाच्या आयशर ट्रक चालकानं एका कंटेनरला मागाहून जोराची धडक दिली. या अपघातामध्ये आयशर चालक राजू यादव, वयवर्ष पस्तीस, राहणार राजनांदगावकर हा ट्रकच्या केबिनमध्ये फसला होता, तर त्याचा साथीदार जयंतकुमार साहू, वयवर्ष बत्तीस, राहणार छत्तीसगड याच्या हातपायाला लागल्याने तो गंभीर अवस्थेत पडून होता. तेव्हा घटनास्थळावर वडकी पोलीस कर्मचारी दीपक वांड्रसवार, अंकुश पाथोडे, विनोद नागरगोजे आणि एन ए आयचे सलमान पठाण, शरद सराटे यांनी लगेच धाव घेत कॅबिनमध्ये फसलेल्या आयशर ट्रक चालकाला मोठ्या शिताबीनं बाहेर काढलं. यावेळी चालक राजू यादव याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली, तर साथीदार जयंतकुमार यादव याच्या हातापायाला सुद्धा गंभीर दुखापत झाली. तात्काळ त्यांना करंजी येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. हा अपघात इतका भीषण होता की महामार्गावर वाहतूक काही काळ ठप्प झाली होती आणि घटनेचा पुढील तपास ठाणेदार सुखदेव भोरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वडकी पोलीस स्टेशन करीत आहे.